तर vaishnavi hagwane हत्या प्रकरणात आरोपी करण्यात आलेल्या करिश्मा हगवणेचा मित्र निलेश चव्हाण पिंपरी चिंचवड पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार आहे. पुणे पोलीसही निलेश चव्हाणच्या मागावर आहेत, मात्र अजूनही निलेश चव्हाणच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलं नाहीये. त्यामुळे या प्रकरणात पिंपरी चिंचवड पोलिसांची सुरुवातीपासूनच बेजबाबदार भूमिका राहिली असल्याचं दिसतंय. मयुरी हगवणेच्या तक्रारीनंतर देखील दाखल गुन्ह्यात तब्बल 239 दिवसानंतरही आरोपपत्र न पाठवणं किंवा वैष्णवीच्या कुटुंबाच्या तक्रारी दाखल करून आरोपी अटक करण्यात आलेली दिरंगाई असो, पिंपरी चिंचवड पोलिसांच्या नाकर्तेपणा या प्रकरणात स्पष्टपणे दिसून येतोय. तर vaishnavi hagwane हत्या प्रकरणात जो मुख्य आरोपी निलेश चव्हाण आहे त्याला अजूनही अटक करण्यात आलेली नाहीये. पुणे पोलीस निलेश चव्हाणच्या मागावर आहेत, पण हा निलेश चव्हाण पिंपरी चिंचवड पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार झालाय. तर वैष्णवीची नणंद करिश्मा हगवणेचा हा मित्र आहे आणि या सगळ्या प्रकरणात तो देखील एक आरोपी आहे, पण पुणे पोलीस या आरोपीला पकडण्यात अपयशी ठरले. त्यामुळे या प्रकरणात पिंपरी चिंचवड पोलिसांची जी बेजबाबदार भूमिका राहिली आहे ती स्पष्टपणे दिसून येते.